बुलेटिनच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी धुळ्यातनं समोर येते. फुगा फुगवताना तो घशात गेल्यामुळे आठ वर्ष मुलीचा दुर्दैवी मृत्यू झाला. डिंपल वानखेडे असं मृत मुलीचं नाव आहे. फुग्याचा तुकडा अडकल्यामुळे तिला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं, मात्र त्याचवेळी तिचा मृत्यू झालेला आहे. एक धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. फुगा फुगवताना तो घशात गेल्यामुळे आठ वर्ष मुलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत नागेंद्र मोरे आहेत. नागेंद्र, नेमकी काय घटना घडलेली आहे? अत्यंत धक्कादायक असा हा प्रकार म्हणावा लागेल.
नक्कीच ऋतुजा, काल सायंकाळची ही घटना आहे आणि ऋतुजा ही साक्री रोड परिसरातील यशवंतनगर या ठिकाणी राहते आणि रोज नेहमीसारखी ती आपल्या अंगणात खेळत होती आणि यावेळेस तिच्या घरचे देखील तिच्या जवळ होते. मात्र ती फुगा फुगवत असतानाच तो फुगा अचानक फुटला आणि त्याचा तुकडा तिच्या घशात अडकला. ही घटना तिच्या घरच्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ तिला रुग्णालयात हलवलं. मात्र या या पोलिसांनी आपलं डॉक्टरांनी यावेळेस तिला तपासून मृत घोषित केलं आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यामुळेच एकंदरीत चिमुकल्यांनी खेळत असतानाच पालकांनी आपल्या पालकांकडे लक्ष ठेवणं देखील गरजेचं असल्याचं यावेळेस या ठिकाणी बोललं जात होतं. मात्र या घटनेची आता पोलिसांमध्ये देखील नोंद झाली आहे आणि पोलीस आता या घटनेचा तपास करीत आहे. ऋतुजा.
अगदी नागेंद्र, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.